महाराष्ट्र दिनाच्या सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला मनापासून या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा देत आहे या महाराष्ट्राची अस्मिता जपण्याकरता ज्या क्रांतिकारकांनी आपलं योगदान दिलं त्याच्या स्मृतीला उजाळा देणारा हा दिवस आहे असं तरी काय चुकीचं ठरणार आहे म्हणजे जसं स्वातंत्र्यप्राप्तीच्या करता स्वातंत्र्याच्या का अग्निकुंडात ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाच्या जा संमिता जाळ्या त्याचे निखारे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर शांत झाले तसेच या महाराष्ट्राच्या योगदानामध्ये ज्या क्रांतिकारकांनी जे बलिदान दिले त्याचे निखारे जरी शांत झाले असे तरी ते पुन्हा प्रज्वलित करण्याची वेळ या महाराष्ट्रावरती आली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही आणि या आठवणी जर आपण आपल्या ठेवल्या नाही तर आपण महाराष्ट्राच्या अस्मिता जपू शकत नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी नमूद करायचं वाटतं कारण की योगदान हे त्याच्या आठवणीला जर आपण उजाळा देत नाही मग कशा करते या करता या मंडळीने योगदान दिलं हा महाराष्ट्र संघटित राहण्याकरता एक चांगलं वातावरण ह्या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याकरता अनेक शाहिरांचं देखील योगदान याच्यामध्ये आहे की त्यांच्या म्हणजे त्यांच्या मुखातून जी जे शब्द बाहेर पडायचे त्यामुळे त्या ठिकाणी होणारी जी क्रांती होती ती प्रज्वलित व्हायची आणि त्या ठिकाणी क्रांतिकारकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रासाठी जे योगदान दिलेले त्या योगदानाच्या आठवणीला उजाळा देण्याचं काम आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे राज्य शासन देखील चांगल्या पद्धतीनं काम या महाराष्ट्रामध्ये करते महायुतीचं सरकार आहे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्राचं वातावरण टिकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र मजबूत ठेवण्याचं काम ज्या यशवंतराव चव्हाणांनी एकोणीसशे साठमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासमोर या सगळ्या गोष्टीला न्याय देण्याचं काम केलेलं आहे त्या कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या आठवणींना देखील आपण उजाळा देण्याचं काम या निमित्तानं करायला पाहिजे आणि मला असं वाटते की महाराष्ट्र हा एक वेगळ्या दिशेनं म्हणजे शेतकऱ्यांचा हा महाराष्ट्र त्याचप्रमाणे गोरगरिबाच्या जीवनाला जीवनदान देणारा हा महाराष्ट्र सर्वसामान्य माणसाच्या त्रुटीला कुठेतरी न्याय देण्याचं काम देणारा हा महाराष्ट्र विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य दिशा देणारा हा महाराष्ट्र युवकांच्या जीवनक्रमाला योग्य दिशा देणारा हा महाराष्ट्र आणि महिलांच्या प्रश्नाची जपणूक करणारा हा महाराष्ट्र त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून सर्व घटकांना न्याय देण्याचं काम म्हणजे यो महाराष्ट्राच्या एक मे च्या एकोणीसशे साठच्या च्या या दिवसाची आठवण ठेवून ही सगळी मंडळी काम करत असतात आणि या दिवसाच्या निमित्तानं या शुभेच्छा देत असताना आपण अंतर्मनामध्ये या आठवणीला सर्वसामान्य जनतेने उजाळा देण्याचं काम करावं हो। असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी नमूद करायचं वाटतं मी मनापासून आज पुणेश्वर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या एक मेच्या दिवसाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि ज्या क्रांतिकारकांनी हा महाराष्ट्र निर्माण करण्याकरता जे योगदान दिले त्याच्या स्मृतीला वंदन करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र